जय गुरु सगळ्यांना. मी भाषण नाही देणार, आपण चर्चा करू थोडी 5 मिनिट. माझ्यासोबत बोलायचं आहे तुम्हाला. जसं आपण गोष्टी करतो ना, असं गोष्टी करायचं आहे. भाषण नाही देणार मी. साहेबांनी तुम्हाला मार्गदर्शन केलेलंच आहे. किती लोकसंख्येचं गाव आहे आपलं? आ? 450 लोकसंख्येचं गाव. बरं. प्रार्थना किती एकाच ठिकाणी होते ना? बरं. किती लोक राहते साधारणतः प्रार्थनेला? वा वा. लहान मोठे धरून 25-30 लोक राहते. बरं. तुम्ही महिला मंडळ येऊ शकता का? वेळ 15 मिनिट. नसून येऊ शकत तर काही विषय नाही. <laughs> आम्ही परत तबलापेटी वगैरे वाजवणारे आहे का आपल्या मंडळात? नाही का? बरं. समजा काही लोक असे असेल की तुमचं भजन मंडळ किंवा प्रार्थना ज्यांना ट्रेनिंग पाहिजे, प्रशिक्षण पाहिजे तबलापेटीचं कामापुरतं, तर तुम्ही मला सांगा त्यांचं नाव वगैरे. 1-2 महिने जर त्याची मोजरीला राहायची तयारी असेल गुरुकुलमध्ये, आपण त्याला भजन आणि प्रार्थनेपुरतं तबलापेटी शिकवून देऊ. 1-2 महिने राहायची तयारी पाहिजे. म्हणजे किमान 40 वर्षाच्या आतमधला माणूस पाहिजे. त्याच्या वरचं असलं तर म्हणजे वेळ लागते. 18 वर्षाच्या वरचा, 40च्या आतमधला, थोडंफार काहीतरी प्राथमिक वाजवता येते बा, अशातला जर असलं, महिला असू द्या, पुरुष असू द्या, तर आपण भजन गाण्यापुरतं, प्रार्थनेपुरतं तबलापेटी शिकवून देऊ शकतो. तसं काही असलं तर सांगा. आणि काही अडचणी असल्या तर तसंही तुम्ही सांगू शकता आपल्याला. त्याच्यानंतर आता सेवा मंडळाचं काम करण्यात आता तुम्ही झाले जुन्या पिढीतले लोक. नवीन तरुण लोक जर काही 40-50इतले जर असेल तर त्यांना आपल्याला सोबत घेता आलं पाहिजे. तर जे लोक आहे की त्यांना मंडळाचं काम करायचं आहे, नाही का? आता हे तुमची झाली जुनी पिढी, नवीन पिढीतले तर त्यांनी सुद्धा मला नावं द्या. आपलं 3 दिवसाचं शिबिर होणार आहे, ज्या शिबिरामध्ये आपण त्यांना प्रशिक्षण देणार आहोत. म्हणजे प्रार्थना कशी करायची, रामधून कशी काढायची, ध्यान कसं करायचं, त्याच्यानंतर एखाद्या कार्यक्रमाचं आयोजन कसं करायचं, सूत्रसंचालन कसं करायचं, इव्हेंट मॅनेजमेंट, भाषण कसं द्यायचं, हे सगळं शिकवणार आहोत आपण त्यांना. त्याच्यानंतर एखाद्या कलेक्टरला निवेदन द्यायचं आहे, तहसीलदाराला निवेदन द्यायचं आहे, ते निवेदन कसे तयार करायचे, तिथपर्यंत जायचं कसं, पोहोचायचं कसं, या सगळ्या गोष्टी. शासनाच्या विविध योजना असतात. तुमचं ते हे झालं का वृद्ध कलाकार योजनेचं? ते व्हायला पाहिजे ना तुमचं. 50च्या वर किती आहे भजनी लोक, भजन मंडळ करणारे 50 वय झालेले किती जण आहे? तुमचा 4-5 जणांचा पगार सुरू होते ना? केलं नाही?
5,000 रुपये महिना आहे.
5,000 रुपये महिना होते ना सुरू?
शासनाकडून भेटत आहे?
दुसरे भेटत आहे त्यांना नाही.
अच्छा, दुसरे भेटत आहे त्यांना नाही. हां, तर अशा पद्धतीने आपलं मंडळ नवीन लोकांचा सहभाग आपल्याला वाढवला पाहिजे. वार्षिक कार्यक्रम होते का आपल्या इथं पुण्यतिथी वगैरे? कुठं होते? मला वाटते साहेबांचा कार्यक्रम झाला एकदा तिथं 15. हां, मागच्या वर्षी कोणाचा झाला? हा, पंकज पाल महाराजांचा. हा हा, चांगला आहे. त्या वार्षिक कार्यक्रमामध्ये काय करा, आता आपण म्हणतो की पोरं सहभागी होत नाही, तरुण पोरं सहभागी होत नाही, त्यांना सहभागी होण्यासारखं काहीतरी करावं लागेल आपल्याला. जसं या पोरांसाठी आपण निबंध स्पर्धा ठेवली तर पोरं त्या निबंधाच्या माध्यमातून सहभागी होते, किंवा त्यांची चित्रकला स्पर्धा ठेवली तर मंडपाचे जे पडदे असतात त्यांना यांनी काढलेले चित्र जर लावले तर तो त्याच्या आईला दाखवते, मी काढलेलं चित्र, मग त्याच्या मित्राला दाखवते, त्याचा सहभाग वाढते. तो मंडपात येते, आपलं चित्र पाहते, म्हणजे त्या तो जुळते कोणत्या ना माध्यमातून तुम्हाला. 2-3 दिवसाचा कार्यक्रम राहत असेल आपला तर पहिल्याच दिवशी यांचेच नाटक ठेवायचे, काही देशभक्तीपर गाण्यावर त्यांचे डान्स ठेवायचे, म्हणजे ते पोरं त्या पद्धतीने जोडल्या जाते. त्याच्यानंतर वक्तृत्व स्पर्धा ठेवता येते आपल्याला, त्याच्यामध्ये बक्षीस द्यायचे 2000, 1000, 500 असे, म्हणजे त्याच्या पोरांना कसा इंटरेस्ट वाढते पोरांचा, बरोबर आहे ना मावशी? पोरांचा इंटरेस्ट वाढते आणि ते पोरं त्याच्यामध्ये सहभागी होतात. असं जर केलं तर नवीन पिढी तयार होत राहील. आता तुम्ही तर चालवलं आतापर्यंत, पुन्हाही तुम्ही 2-4 वर्ष चालवा आणि 5 वर्ष चालवा, तुम्ही थकल्यानंतर चालवणारी पिढी पाहिजे आपल्याला. तर या निमित्तानं हे लेकरं जुळले पाहिजे. अ पोरी, ए पोरी, समजलं का? या निमित्तानं हे लेकरं आपल्याला जोडून घेता आलं पाहिजे. नवीन पिढीतले लोक, तरुण पोरं असेल 18च्या वरचे, 40, 45, 50 पर्यंतचे, तर ते नवीन लोक आता याच्यामध्ये आले पाहिजे. त्यांना आपण प्रशिक्षण देऊ. प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांना रीतसर अधिकृत ओळखपत्र देऊ आपण, की आता ते झाले कार्यकर्ते ओळख आणि ते हे याच्यामध्ये काम करणारे. तर मी तुमचं सगळ्यांचा धन्यवाद देतो की तुम्ही या ठिकाणी बसले आणि हे केलं. तुम्ही प्रार्थनेला काही यायला तुम्हाला वेळच नाही भेटत. तुम्हाला काय वाटते, हे सगळे रिकामे लोक आहे, घरून काढून दिलेले आहे म्हणून गावगाव फिरून राहिले असं वाटते का तुम्हाला? का याले पगार भेटते फिरायचा असं वाटते? हे जेई होते, इंजिनियर, त्या MECBचे इंजिनियर होते. ते राजदादा घुमनर मोठे व्याख्याते आहे. आपले कार्यक्रम सगळे बाजूला ठेवून, सगळे कामधंदे बाजूला ठेवून गावगाव फिरून राहिले. कायच्यासाठी? आज तुमचे लेकरं शिकायला लागले, चंद्रपूरमध्ये गेले, भद्रावतीमध्ये गेला, नागपूरमध्ये गेले, तुमचे लेकरं शिकासाठी. मनात धास्ती राहते बाबाजी, पोरगा गेला शिकासाठी, पण वाईट संगतीत नाही लागला पाहिजे, दारू नाही पिला पाहिजे, खर्रा गुटखा नाही खाल्ला पाहिजे. राहते का नाही धाक? हा, एखाद्या पोरीच्या मागं नाही लागला पाहिजे लेकरू. आपली पोरगी चुकीच्या मार्गाने नाही गेली पाहिजे. मनात रोज धाक राहते का नाही? पोरगी जर बाहेर शिकायला गेली, पोरगं बाहेर शिकायला गेलं तर मनात धाक राहते आपल्या, त्याला ध्यान प्रार्थनेची सवय लावा, त्याचा पिंड सात्विक बनवा, आध्यात्मिक पिंड बनवा तुमच्या लेकराईचा. भजन प्रार्थना करणारे पोरं भारताच्या कोण्याही कोपऱ्यात नेऊन टाकाल तर तुमच्या मनाला धाक राहणार नाही, विश्वास राहील तुमच्या मनात, माझं पोरगं भजन करणार आहे, प्रार्थना करणार आहे, कुठे गेलं तरी बिघडणार नाही, हा विश्वास तुमच्या मनामध्ये राहील. ते सत्संगाचं वातावरण घरामध्ये निर्माण करा. ग्रामगीता वाचा. मग तुम्ही काय दाखवता त्याले? ग्रामगीता नाही, भजन नाही, प्रार्थना नाही, तर मग घरी काय असते तुमच्या? टीव्ही. टीव्हीवर काय? कभी सास भी कभी बहू थी, माया नवऱ्याची दुसरी बायको. मग लय आनंदानं पाहते लोक माया नवऱ्याची दुसरी बायको. का नवल वाटते त्याच्यात, कोणता आनंद वाटते माहित नाही. अरे पोरांना आपले आपण स्वतः बिघडवत चाललो, लक्षात घ्या. आई वडिलाची जबाबदारी आहे मावल्या हो, लक्षात घ्या. तुम्हाला माझं बोलणं वाईट वाटत असन तर वाईट वाटू द्या, औषध कडू असते पण असर चांगला करते. समजत आहे ना माझं बोलणं? तुमच्या फायद्याची गोष्ट सांगत आहे मी, तुमच्या नुकसानीची गोष्ट सांगणार नाही. आलं का नाही लक्षात? तुम्ही जर तुमचे लेकरं ध्यान प्रार्थनेची सवय लावली, लेकरं किती सुंदर भजन म्हणत होते. कोणाचे लेकरं हे? कोण कोण भजन म्हणत होते रे पोरं आता आम्ही आलो तेव्हा? कोण? हात वर करा, हात वर करा. हो, अरे वा, शाबाश. ते पुष्पगुच्छ आहे ना, या पोरी हो, इकडे या बरं. आणि ते पुस्तक स्वागताचे या इकडे थांबून द्या. बरं, हे पुष्पगुच्छ द्या ना, पुस्तक नंतर द्या. द्या साहेब, सुटे साहेब, त्या पोरींचा सत्कार करा बरं. हे रत्न आहे गावातलं.
तू येते ना, कोण कोण होतं भजन म्हणणार? तिघच होतं का? कोणा कोण होतं?
ये पोरी हो या. कोण कोण होते?
हे पोरा इकडून येतो.
पहा बरं, सोन्यासारखे लेकरं.
ये रे, कोण कोण होतं?
म्हणजे आजचे सान सान बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होतील.
ये ये लवकर उभे राहा. असं उभं राहा, असा फोटो आला पाहिजे पाहिजे फोटो काढण्यात येत आहे असा.
वा रे वा,
ह्या बा, ह्या आला कार्यकर्ता. हात लाव रे, हात लाव.
हाही आला कार्यकर्ता. पाहून घ्या हो माऊल्या हो, हे पहा लेकरू आलं, याच्यावर कोणते संस्कार होईल?
पाय रे बेटा, तिकडे पा.
जे याच्यात राहिले त्याच्यावर असेच संस्कार होते. त्याला टाळ्या वाजवा सगळ्यांनी याच्यासाठी. ते मावशी टाळ्या नाही वाजवून राहिली, तिला वाटत असं आपले होय का? चांगलं आहे. आता हे लेकरं जे आहे का नाही, आतापासून भजनी पूजनी लागलेले, तुम्हाला कोणत्याच गंगेत जाऊन पाप धुवायची गरज नाही आहे. फिटले सगळे पाप आपले. कोणत्या गंगेत जाऊन अंग धुतल्यानं पाप धुतले जात नाही मावशी, लक्षात ठेवजो. कोणत्या तीर्थाले जाऊन पाप धुतले जात नाही. ज्याचे लेकरं चांगले निघाले ते सगळे पाप धुतले गेले त्याचे. आलं का नाही लक्षात? आणि त्याच्यासाठी प्रार्थना करा, मंडळ चालू ठेवा. मंडळ चालवण्यासाठी कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही आम्हाला सांगा, आमच्यासोबत संपर्क करा. कोणतीही अडचण असू द्या मंडळ चालवासाठी, आपण ते अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करू. आलं का लक्षात? पण मंडळ बंद पडू देऊ नका, ते चालवा. नवीन पोरं सहभागी करासाठी संस्कार शिबिर आपण तालुक्यात घेणार आहोत. उन्हाळ्यात दरवर्षी दिवाळीत संस्कार शिबिर घेतो आपण इथं. कोणतं गाव? सागरा.
माहिती आहे तुम्हाला नामदेवराव अस्वले गुरुजी, मारुती भाऊ नौकरकार, तिथं 17 लाख रुपये डिपॉझिट करून ठेवलेले आहे आपण, त्या व्याजावर चालते ते शिबिर. तिथं पाठवा हे लेकरं. याच्यानंतर तालुकास्तरीय उन्हाळ्यावर शिबिर, उन्हाळ्यात शिबिर चालू करणार आपण नंदुरीला, त्या शिबिरामध्ये पाठवा. आणि पोरं चांगल्या, शिक्षण पाहिजेच मावशी, पण शिक्षणासोबत सुसंस्कार पाहिजे. नाहीतर माणूस खूप शिकला आणि संस्कार नसले तर काही कामाची गोष्ट नाही. शिक्षण पाहिजेच, उच्च शिक्षण घ्या, पण त्याच्यासोबत संस्काराची शिदुरी ठेवा. नाही तर खूप शिकला, मोठा साहेब झाला, भ्रष्टाचार केला, जेलमध्ये गेला, अर्ध आयुष्य जेलमध्ये काढते, काही फायदा? काही फायदा नाही. म्हणून संस्काराकडे लक्ष द्या. आपण खाण्याकडे लक्ष देतो, पोरांच्या शिक्षणाकडे देतो, सगळ्या गोष्टीकडे, संस्काराकडे लक्ष द्या. संस्कार जर चुकीचे झाले ना, तर एवढं केलेलं सगळं वाया जाते. कोणासाठी कष्ट करता तुम्ही? वावरात जाता? वावरात जाता का? निंदन करता, खुरपण करता, माणसं डवरे धरते, नांगर वखन करते, उन्हात राबता, पावसात राबता, थंडीत कुडकुडता, कोणासाठी करता सांगा? बरोबर बोलली मावशी. कोणासाठी? लेकराईसाठी करतो. आणि लेकरं जर दारूखोशा निघालं तर आता आमच्यासोबत एक माणूस आहे, 50 लाखाची प्रॉपर्टी उडवून टाकली त्यानं 5 वर्षात दारूत. 35 वर्षाचं पोरगं झालं, अजून लग्न नाही. नाही, नाही, आहे, आपल्याला त्याचं नावही सांगायचं नाही, त्यातले उभंही करायचं नाही. उदाहरण सांगतो मी तुम्हाला. 50 लाखाची प्रॉपर्टी 5 वर्षात गमावली त्यानं, आणि बापानं कमवाले 50 वर्ष लावली असन. कायच्या पायी? त्याचा बापाले आज जर म्हटलं तुम्ही की बरे लहानपणापासून प्रार्थनेत पाठवलं असता तर हे झालं नसतं, तर आता रडते. मायबापाला लाता मारून पोट्टे वृद्धाश्रमात पाठवून राहिले. का? शाळेत टाकलं आपण, टीव्ही दाखवली, मोबाईल घेऊन दिला, सगळंच करून दिलं, पण त्याला प्रार्थनेत पाठवलं नाही, म्हणून ही अवस्था येते. असं होऊ देऊ नका माऊले हो. सगळ्यांना विनंती करतो की खूप चांगलं मंडळ तुमच्या गावामध्ये चालू आहे. मी धन्यवाद देतो. हे जैन मंडळ टिकवून ठेवलं ना, याचे गावावर उपकार आहे. हे दोन चार लोक जे आहे, सगळ्या गावावर उपकार आहे. तुम्ही पाय धुवून त्याचं तीर्थ घेतलं तरी तुमचे उपकार फिटणार नाही, एवढे मोठे उपकार आहे या लोकांचे. आता आपल्याला ते काय करायचं आहे, मंडळ वाढवा, बंद पडू देऊ नका. हे सगळे लेकरं पाठवा, तुम्ही बी येत जा. तुम्हाला असं वाटते का आलं तर लय मोठं नुकसान होते म्हणून 2-4 लाखाचं? प्रार्थना केल्यानं, प्रार्थना केल्यानं भूत झोंबते का? मग काय? आजपासून यान काय? कोण कोण यान? हात वर करा बरं, वर करून पहा. आले तर आलं, जमलं तर जमलं, नाही तर नाही जमलं. हे बा, हे पोरी, पोरी पहा हात वर करतायत. तुम्ही येत नाही का मग? वाया गेलं का आमचा आजचा एवढा वेळ? मग हात तर वर करा. कोणाची इच्छा आहे याची? वा रे वा. कोणाकोणाची इच्छा आहे प्रार्थनेला याची? वा रे वा, टाळ्या वाजवा ह्या मावशीसाठी.
झालं, झाला गावाचा उद्धार. कुठंच जायची गरज नाही. गावच तीर्थ आहे आपलं. गावातच भक्ती करा. पंढरपूरलेच जाऊन भक्ती केली पाहिजे कोणत्या देवाने सांगितलं? सावतोबा पंढरपुरापासून 6 कोसावर राहिला, पंढरपूरले नाही गेला. पंढरीचा विठ्ठल आला त्याच्याजवळ. पुंडलिक विठ्ठलाच्या दर्शनाले काय विठ्ठल आले पुंडलिकाच्या भेटीले? हा, तुम्हाला कुठंच जायची गरज नाही. गावातच मंदिर आहे, गावातच प्रार्थना करा. सारे तीर्थ गावातच आहे. मी तुमचा आभार मानतो सगळ्यांचं. खूप खूप धन्यवाद. जय गुरु.